आनंदला जरी अनुपमा आवडली असली तरी तिच्या मनात काय आहे हे त्याला माहीत नव्हते. ते कसे जाणून घ्यायचे याचा विचार करत असतानाच त्याला वसुमतीताईंच्या भावाची श्रीनाथची आठवण झाली. कदाचित त्याला तिच्याबद्दल माहिती असेल असे वाटून त्याने श्रीनाथला भेटायचे ठरवले. आनंदने लगेच त्याला फोन करून कामत हॉटेलमध्ये बोलावून घेतले. खरे तर अबोल स्वभावाचा आनंद श्रीनाथला भेटल्यावर थोडा नर्व्हस झाला होता, पण तरीही त्याने धीर करून अनुपमाबद्दल विचारलेच. श्रीनाथलाही आनंदकडे बघून अंदाज आलाच होता. त्याने आनंदला अनुपमाची सगळी माहिती सांगितली, पण त्याला राधाक्कांचा स्वभाव सुद्धा माहीत असल्याने त्याने आनंदला सांगितले की अनुपमा आपल्या जातीची असली तरी ती गरीब घरची आहे, त्यामुळे राधाक्का या लग्नाला तयार होतील असे वाटत नाही. पण आनंदला मात्र त्याच्या आईवर पूर्ण विश्वास होता. जात सोडली तर आई इतर कुठल्याच बाबतीत नकार देणार नाही याची त्याला खात्री होती. आनंदने त्याच्या आईला राधक्कांना अनुपमाबद्दल सांगितले, पण कुठलीही पार्श्वभूमी माहीत नसलेल्या गरीब घरातली मुलगी फक्त रूप आवडलं म्हणून मुलाच्या मनात भरली याचे राधक्कांना दुःख झाले. तिथे खेडेगावातल्या जुन्या घराच्या ओसरीत शामन्ना मास्तर मुलांची शिकवणी घेत होते, पण आज शिकवण्याकडे त्यांचे लक्षच लागत नव्हते. गेल्या दोन दिवसांपासून ते, वसुधा आणि सावक्का एका पत्राची वाट बघत होते. काही दिवसांपूर्वी धारवाडचे पाटील वसुधाला बघण्यासाठी आले होते. त्यांच्याच उत्तराची सगळे आतुरतेने वाट बघत होते. इतक्यात पोस्टमन वासन्ना आला आणि शामन्नांना दोन पत्र देऊन गेला. सावक्का काय उत्तर आले ते ऐकण्यासाठी धावतच बाहेर आल्या. शामण्णांनी मुलांना शिकवणी संपल्याचे सांगून घरी जायला सांगितले. त्यांनी पहिले पत्र वाचले तसे ते संतापले. वसुधाला पाहुण्यांनी नकार दिला होता, पण त्यापुढे त्यांनी लिहिले होते की त्यांच्या मुलाने अनुपमाला पाहिले आहे आणि त्याला ती पसंत आहे. तुमची संमती असेल तर आम्ही बोलणी करायला येऊ. हे सगळे ऐकल्यावर सावक्कांना संताप अनावर झाला. अनुपमामुळे त्यांच्या मुलींची लग्न मोडत आहेत असे त्या बडबडायला लागल्या. इतक्यात आतून वसुधेचा रडण्याचा आवाज ऐकताच त्या तिला समजवण्यासाठी आत निघून गेल्या. शामण्णांनी दुसरे पत्र वाचायला घेतले तर तोही त्यांच्यासाठी एक अनपेक्षित धक्काच होता. त्यांनी सावक्कांना बाहेर बोलावून त्यांच्या शाळेतल्या मित्राचे डॉक्टर देसाईचे पत्र आल्याचे सांगितले. म्हणाले, त्यांच्या एका हुशार व श्रीमंत आनंद नावाच्या विद्यार्थ्याला अनुपमा आवडली आहे. स्थळ खूप चांगले आहे, तर लगेच अनुपमाची पत्रिका आनंदच्या आईला पाठवून द्या असे लिहिले आहे. हे ऐकताच सावक्कांच्या हृदयात असूयेची कळ उठली. वसुधा कान टवकारून त्यांचे बोलणे ऐकत होती. सावक्का म्हणाल्या, एवढ्या श्रीमंत घरात मुलगी देणे परवडणार आहे का? त्यांनी हुंडा मागितला तर काय करायचे? त्यापेक्षा तुम्ही या स्थळाला नकार देऊन टाका. यावर नुसती पत्रिका पाठवून बघायला काय हरकत आहे, असे शामन्ना म्हणाले. वैतागतच आम्ही फक्त मुलगी आणि नारळ देऊ हे सुद्धा त्यांना कळवा असे बोलत सावक्का तिथून उठल्या.
संध्याकाळी दिवा लावताना पत्रिका जुळायला नको म्हणून सावक्का प्रार्थना करत होत्या, तर हे लग्न जमू दे म्हणजे आमचा मार्ग मोकळा होईल, अशी प्रार्थना वसुधा करत होती. आणि या सगळ्याची कसलीच कल्पना नसलेली अनुपमा मात्र हॉस्टेलवर तिच्या अभ्यासात गढून गेली होती. शेकडो एकर शेती, मळे, भरपूर सोन्याचे दागिने असलेले एक्झिक्युटिव्ह गोपालरावांचे घराणे संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध होते. त्यांची पत्नी राधाक्का सुद्धा अशाच एका श्रीमंत घराण्यातून आल्या होत्या. माहेरी आणि सासरी दोन्हीकडची श्रीमंती असल्यामुळे त्यांना आयुष्यात कधीच कुठल्या प्रकारचे कष्ट करावे लागले नव्हते. उंच गोऱ्यापान राधक्का देखण्या असल्या तरी त्यांच्या चेहऱ्यावर शांतीपेक्षा दर्पाचे तेज होते. त्यांच्या तीक्ष्ण नजरेने समोरचे माणूस अस्वस्थ होऊन जायचे. अनेक नवस केल्यानंतर, असंख्य देवांना साकडे घातल्यानंतर लग्नाच्या जवळजवळ दहा वर्षांनी त्यांना आनंद झाला होता आणि त्याच्यानंतर पाच वर्षांनी गिरिजेचा जन्म झाला होता. आनंद अभ्यासात हुशार होता, पण गिरिजेचे मात्र शिक्षण लंगडत लंगडत चालले होते. त्यात घराण्याचे नाव व रंगरूप असल्याने ती सुद्धा शिक्षणासाठी जास्त कष्ट घेत नव्हती. आयुष्यभर सुखात राहणाऱ्या राधाक्कांवर नियतीचा बसलेला पहिला प्रहार म्हणजे त्यांच्या पतीचे गोपालरावांचे निधन. कधीच दुःख न पाहिलेल्या राधाक्कांसाठी हे दुःख पेलणे कठीण होते. रूढी परंपरा कठोरपणे पाळणाऱ्या राधाक्कांच्या आर्थिक परिस्थितीवर पतीच्या मृत्यूमुळे काही परिणाम झाला नव्हता. पण आता विधवा झाल्यामुळे त्या घराच्या देवीची, लक्ष्मीची पूजा करू शकत नव्हत्या. त्यामुळे लक्ष्मी निवासची पुढची अधिकारी असणाऱ्या सुनेला लवकरात लवकर घरी आणण्यासाठी त्या आनंदच्या मागे लागल्या होत्या. पण आनंदला जी मुलगी आवडली होती ती रूपाने देखणी असली तरी त्यांचे घराणे राधक्कांच्या घराण्याला शोभणारे नव्हते. पण मुलीला नकार देण्यासाठी हे कारण त्या आनंदला सांगू शकत नव्हत्या. त्यामुळेच त्यांनी अनुपमाची पत्रिका मागवून घेतली होती. पत्रिका जुळली नाही तर पुढचे सगळे प्रश्नच मिटतील असे त्यांच्या मनात होते. त्यांनी त्यांच्या घराच्या पुरोहितांना, नारायण आचार्यांना आनंद व अनुपमाची पत्रिका जुळते का ते बघायला सांगितले होते. नारायण आचार्यांनी राधाक्कांना सांगितले की दोघांचे छत्तीस गुण जुळत आहेत. मुलीची पत्रिका सर्वार्थाने उत्तम आहे. पत्रिका जुळणार नाही या एकाच आशेवर इतके दिवस काढणाऱ्या राधाक्कांना आता काय करायचे ते कळत नव्हते. गरीब शाळा मास्तरची मुलगी आहे, पत्रिका जुळत नाहीये असे खोटेच आनंदला सांगायचे की गरीब घराची लेक सून म्हणून पत्करली, राधक्का किती मोठ्या मनाच्या असे कौतुक करून घेऊन आनंदने पसंत केलेल्या मुलीला घरी घेऊन यायचे. अतिशय महत्त्वाच्या विषयावर त्यांना निर्णय घ्यायचा होता. शेवटी मुलगी श्रीमंत नाही हा एकच दोष तिच्यात आहे, पण गरीब मुलीला आपण मुठीत ठेवू शकतो. शिवाय जर आपण आनंदला या मुलीसाठी नकार दिला आणि मग त्याने इंग्लंडला जाऊन एखाद्या गोऱ्या मुलीशी लग्न केले तर ते अजून वाईट होईल. या उलट अनुपमाला होकार दिला तर आनंदचा आपल्यावरचा विश्वास आणि प्रेम अजून वाढेल, असा सगळा विचार राधक्कांनी केला.
त्यांनी नारायण आचार्यांना एखादा चांगला दिवस बघायला सांगितला. म्हणाल्या, मुलीच्या वडिलांना त्या दिवशी मुलीला दाखवायला घेऊन या आणि मुलगी पसंत पडली तर दुसऱ्या दिवशी साखरपुडा करायचा, या तयारीनेच या असे पत्र लिहून कळवायला सांगितले. यातले काहीच माहीत नसलेल्या अनुपमाला एके दिवशी सकाळी अचानक शामण्णांना हॉस्टेलवर आलेले पाहून आश्चर्य वाटले आणि त्यांच्या येण्यामागचे कारण ऐकून तर तिला सुखद धक्काच बसला. पण परिस्थितीची जाणीव असलेली अनुपमा म्हणाली, हे स्थळ आपल्याला परवडण्यासारखे नाहीये. ती माणसे खूप श्रीमंत आहेत. शामण्णा म्हणाले, त्यांना आपल्या परिस्थितीची पूर्ण कल्पना आहे. त्यांची आपल्याकडून कुठल्याही प्रकारची आर्थिक अपेक्षा नाहीये, त्यामुळे काळजी करू नकोस. शेवटी अनुपमेला दाखवण्याचा दिवस उजाडला. डॉक्टर देसाईंच्या घरी हा कार्यक्रम सुरू होता. अनुपमेने त्या दिवसापुरती सुमनकडून अबोली रंगाची साडी आणली होती. ती साडी आणि हिरवा ब्लाऊज, हातात लाल बांगड्या, यात तिचं सौंदर्य अजूनच खुलले होते. आनंद संकोच बाजूला सारून तिला मनसोक्त पाहून घेत होता. शामण्णांचा जुनाट काळपट कोट, धोतर पाहून राधक्कांना अनुपमाच्या घरची आर्थिक परिस्थिती लक्षात आली. तसेच सावत्र आई आली नसल्याने त्या घरातले अनुपमेचे स्थान काय असावे हे सुद्धा त्यांच्या लक्षात आले. पण तिचं मनमोहक रूप पाहून त्या सुद्धा थबकल्या होत्या. तिला नकार देणे शक्य नाही हे त्यांच्या लक्षात आले. त्या शामण्णांना म्हणाल्या, लग्न आमच्या इथे होईल. लग्नाला बरीच माणसे असतील. तुम्ही सुद्धा हवी तितकी माणसे लग्नाला घेऊन या. या लग्नाचा सगळा खर्च आम्ही करू. आईचे उदार हृदय पाहून आनंद खुश झाला. अनुपमा सुद्धा कृतज्ञतेने त्यांच्याकडे पाहू लागली. पण मास्तर आपल्या योग्यतेप्रमाणे थाटामाटात लग्न लावून देऊ शकणार नाही हे लक्षात आल्याने स्वतःचा आब राखण्याचा हा एकच मार्ग राधाक्कांसमोर होता. आनंद आणि अनुपमाचा लग्न सोहळा अत्यंत थाटामाटात पार पडला. अनुपमेकडचे मोजून वीस लोक लग्नाला आले होते. त्यात तिची सख्खी मैत्रीण सुमन सुद्धा होती. सावत्र बहिणीच्या लग्नाचा थाट पाहून वसुधा आणि नंदा चकित झाल्या होत्या. सावक्कांचा चेहरा पूर्णपणे उतरून गेला होता, तर शामण्णांच्या चेहऱ्यावरून लाचारीचे भाव ओसंडत होते. ते अनुपमेला पिवळ्या जर्द कृत्रिम रेशमी साडीशिवाय काहीही देऊ शकले नव्हते. राधक्कांनी मात्र कधीही न ऐकलेले न पाहिलेले असंख्य दागिने सुनेसाठी केले होते. शेकडो साड्यांमध्ये अनुपमा बुडून गेली होती. अनुपमाशी लग्न झाल्यामुळे आनंद खूप खुश होता. अनुपमाला तर सगळे स्वप्नच वाटत होते. पण या सगळ्या सुखात एकच गोष्ट अनुपमाला सारखी त्रास देत होती आणि ती म्हणजे तीन महिन्यांनी आनंद पुढच्या शिक्षणासाठी इंग्लंडला जाणार होता. त्याचा विरह तिला लवकरच सहन करावा लागणार होता. राधक्काही यामुळे अस्वस्थ होत्या. त्यांना वाटत होते सगळे व्यवस्थित असताना आनंदला परदेशात जाऊन अजून पुढे शिकण्याची काय गरज आहे. अनुपमाच्या मनातही आनंदने जाऊ नये असेच होते, पण नवीन असल्यामुळे तिला जास्त काही बोलता येत नव्हते. आनंदने त्या दोघींचीही समजूत काढली. म्हणाला, फक्त दोन वर्षांचा प्रश्न आहे, त्यानंतर कायम इथेच राहणार आहे. आणि काही महिन्यांनी तो अनुपमाला सुद्धा इंग्लंडला घेऊन जाणार असल्याचे त्याने सांगितले. आनंद व अनुपमाच्या आयुष्यातले हे सुंदर दिवस कसे भराभर जात होते हे त्यांचे त्यांनाही कळत नव्हते. ते दोघे वेळ मिळेल तेव्हा बाहेर फिरायला जात होते, गप्पा मारत होते, एकमेकांना जाणून घेत होते. पण आनंदचे इंग्लंडला जाण्याचे तिकीट हातात पडले त्यावेळी मात्र अनुपमाचा चेहरा उतरला. आनंद तिथे जाऊन आपल्याला विसरला तर, त्याला कोणी गोरी मुलगी आवडली तर, असे सगळे तिच्या मनात येऊ लागले. तिची ती अस्वस्थता आनंदच्या लक्षात आली. तो तिला लवकरात लवकर इंग्लंडला घेऊन जाईल याची खात्री त्याने अनुपमाला दिली. शेवटी आनंद इंग्लंडला जाण्याचा दिवस उगवला. त्याला सोडण्यासाठी सगळेच एअरपोर्टवर गेले होते. त्याच्या विमानाने आकाशात झेप घेतल्यानंतर ते अगदी ताऱ्या एवढे दिसेपर्यंत अनुपमा त्या विमानाकडे एकटक बघत होती. यानंतर कमीत कमी सहा सात महिन्यांनंतर आनंदची भेट होणार होती. आता लक्ष्मी निवासमध्ये आनंद शिवाय राहणे तिला नकोसे वाटत होते, कारण शेवटी ते श्रीमंतांचं घर. तिचे काम, तिचे वागणे बोलणे त्या बंगल्याला साजेसे आहे की नाही याबद्दल तिला भीती वाटत होती. राधक्कांना तिच्या मनातली भीती लक्षात आली. त्या म्हणाल्या, एवढे घाबरायला काय झाले? बघता बघता सहा महिने जातील. राधक्कांनी त्यांच्या ड्रायव्हरला, तुकारामला, त्यांना व गिरिजाला पोद्दार सराफांच्या दुकानापाशी सोडून अनुपमाला भाजी मार्केटमध्ये घेऊन जायला सांगितले. खरे तर सोन्या चांदीच्या खरेदीसाठी नेले नाही म्हणून अनुपमाला राग यायला हवा होता, पण वाद घालणे, उलट उत्तरं देणे, उगाच संशय घेणे तिच्या स्वभावातच नव्हते. तुकारामने भाजीची खरेदी केली, पण राधक्कांनी दिलेले पैसे कमी पडल्यामुळे त्याने गाडीत बसलेल्या अनुपमाकडे पाच रुपये चार आणे मागितले. अनुपमाने तिच्याकडे असलेली शंभरची नोट त्याला देऊ केली, पण एवढे सुट्टे पैसे कोणी देणार नाही असे तुकाराम म्हणाला. अनुपमाच्या बाजूलाच गिरिजाची पर्स होती. ती बहुतेक घाईघाईने दुकानात जाताना गाडीत विसरली होती. अनुपमाला तिच्या पर्समधून पैसे घ्यावे की नाही हे कळत नव्हते, पण तुकाराम आणि भाजीवाला ताटकळत उभे असल्याने नाईलाजाने तिला ती पर्स उघडावी लागली. तिने तुकारामला पैसे देऊन ते पैसे भाजीवाल्याला देऊन यायला सांगितले. तुकाराम गेल्यावर ती गिरिजाची पर्स बंद करू लागली, पण अचानक ती पर्स तिच्या हातातून निसटून खाली पडली. अनुपमाने घाबरून पर्समधले खाली पडलेले सगळे सामान गोळा केले. तसे पर्समध्ये विशेष असे काही नव्हते. कॉलेजमध्ये जाणाऱ्या तरुणीच्या पर्समध्ये असतील अशा सगळ्या गोष्टी होत्या, पण एका रुमालात मात्र काहीतरी गुंडाळून ठेवले होते. अनुपमाने तो रुमाल उघडला, पण त्यात जे होते ते बघून ती दगडासारखी स्तब्ध झाली.